मी Akshay neware आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओचं स्वागत आहे. गोडाऊनमध्ये आला, सकाळचे 6 वाजले आहेत. गोडाऊन खोलून घेतला. आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत, आज आपली थ्रेड मशीन आहे, आज हिचं काम आलं, याच्यावर आपचा ऑपरेटर येईल, काम करून घेऊ. ऑपरेटर आहे ना माझा उस्ताद, मला काम शिकवणारा, दाखवतो तुम्हाला. चला, सकाळ सकाळी गोळी खा लागते. लाईफमध्ये एवढं टेन्शन राहते का गोळी खा लागते. ही आपली थ्रेड मशीन आहे. आज आपल्याला याच्यावर मी नाही मारणार, ऑपरेटर येत आहे. चुड्या अशा प्रकारे चुड्या मारल्या त्याच्या, बघू शकता. तुम्हाला दाखवतो. माझी मशीन फक्त तीच आहे. हे पण येतं मला चालवता, पण मी नाही चालवत. आपली मशीन बघू शकता, आपली मशीन पंच मशीन, मग त्याच्यावर सगळंच बनते. ह्या गोडाऊनच्या लाईट लावून घेऊ. हे आपल्या पाठीमागे दिसते, हे आपली मशीन आहे. ह्या मशीनला मी ऑपरेट करतो. होल will सगळेच मारले आहेत. हा पंच आहे, हा पंच आहे, डाय आहे.
3 डिप्या बनवल्या होत्या, 2 डिप्या गेल्या, एक डिप्या आहे, अजून 2 डिप्या बनवायच्या आहे. यावेळी 2 डिप्या बनवायच्या आहेत, त्यावेळी तुम्हाला दाखवतो आम्ही कशा प्रकारे डिप्या बनवतो. ह्या बघू शकता टीना फुटून आहे, ह्या उद्याला बदलवायच्या आहे. तर त्याच्यासाठी सामान घेऊन आलो. अँगल जेबू, डांबर वायसर, डोबर वायसर बघू शकता. हे याच्यात ठेवून देऊ काढून. बघू शकता हे सामान आहे, टीना बदलवायचं. उद्या आपण टीना बदलू. हे बघा आमचा मिस्त्री आलेला आहे. आज आहे मिस्त्री, तो थ्रेड मारणार आहे.
झोप येता झोप.
सोना है मेरा का
झाडू का मारला काल?
तेरे जैसे गंदू रहूं के मैं अच्छा रहता, मजाक करता.
पीछे खिला
आ तेरे जैसी ये तू कैसे घर में किरकिर किरकिर करता वैसे है वो.
अरे
गाड़ी को किरकिर पीने को मिलता तेरे को, वो लगाने को नहीं मिलता. और बता रहा है यहाँ पे आके क्या गाड़ी किरकिर किरकिर कर रहा.
दोनों ट्यूबलाइट क्या डाला ना रे?
अरे बाप रे, नया माल डाला क्या?
तो क्या मोबाइल भी लिया कल?
दिखा मोबाइल दिखा. अरे अभी तुम मेरे पे ठसन मारना ही छोड़ देगा तू.
नोकिया का लिया, टाइम सेट कर। हाँ
अभी तो ठसन ही मारना मेरे पे छोड़ देगा. अरे ये लिया क्या? मैं बोला वो लेता, बोले वो कहाँ गया?
वो बड़ा नहीं था वो, ये गिरा तो
वो तेरा पहले का नोकिया लिया क्या?
फोड़ दिया ना वो गुस्सा एक दिन।
ओ क्या चाची ने लेके दिया क्या? बढ़िया दिखता रे मोबाइल ये तो.
नोकिया का लिया ना, टाइम सेट करना, तारीख नहीं है बराबर।
आज की तारीख कितना है रे? बराबर है ना रे?
नहीं कहाँ है
बराबर ही है, इतना ही हो गया.
आज तारीख कितना है?
8 नहीं है क्या रे? नहीं हाँ 8 ही है ना रे, 8 ही है ना.
तो इसमें कितना है?
8/6/2025, 7:20.
आज रिचार्ज मारूंगा।
ये देख सामान लाया.
गाँव जाऊँ तो मोबाइल तोड़ना 7:20 हो गया. राइट टाइम आया मैं.
बराबर. कहीं राइट टाइम नहीं है.
7 बजे दुकान पहुंचा तो कितना बजे आऊँ? 20 मिनट आया टपोटप.
तेरे को कल ठोकना है टीना.
हाँ तो नहीं, मैं नहीं ठोकूँ तो कौन जाएगा ठोकने? भोकाली मैं तो बोल रहा हूँ.
मैं साला टेप लेके आया.
हाँ.
कचरा झालाय. फुलं नाही दिसत आहे. हे इकडे पाय करून दिसत आहे.
मोठा मोठा ना ना
हे दिसले.
तू मोबाईलमध्ये पाहिजे का? हे झाड मी तोडलं होतं. मोठं होतं.
करवंद ह्यावेळी पण जास्त नाही त्याच्या.
लागते लागते लागते. फुलं बहुत आहे ना.
कुठं तुला फुलं दिसत आहे?
फुलं मेला फुलं.
हे इकडं आहे करवंद. हे आत्ता पकडत आहे. जरले पाणी नाही भेटत नाही इकडं.
पाणी झाड उकडत पाणी. काय हा दिला तुला तुला माहिती.
किती पेला चाचीला सांगू?
काल सर्द्या दिला, उतरलो तुझा भट्टीजवळ 150 रुपये दिला. माणसं दिलं बस झालं.
मालक खूप भेटला आपल्याला.
हा व्हिडिओ काढणं मला माहीत आहे तू का काढायचं त्याला काय तुका कसं
मालक खूप भेटला. जावईले पाठवतो का? क्लिअरिटी आहे तुम्ही. हा डाय साथ देत आहे आपली.
हा
डाय बहुत साथ देत आहे.
बहुत दिवस झाला ना.
बहुत झाले 300-400 सेट झाले आहे. स्लो मोशन मध्ये नाही का पुरा दिसते कशी दाखवतो बा स्लो मोशन मध्ये.
आता पण तो नवीन देणार आहोत, नवीन देणार आहोत.
हा ते तिथं आहे ना डब्यात का धार मारली होती तिले.
पाणी आलं ते पाणी.
हो पाणी आणावं लागेल.
पहिले मियाचे मशीन होता ना, आता सुधारला. पहिले मियाचे बहुत लागून होता.
मेंटेनन्स नहीं करेगा तो?
हा.
मेंटेनन्स नहीं करे।